नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी पण अगदी मजेत आहे. मी नेहमीच असं म्हणत असते की चांगलं अन्न तरच चांगलं आरोग्य. यावर तुमचं काय म्हणणं आहे ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. चला तर मग आज आपण बनवणार आहोत भारतीय आंबटगोड अशी दह्याची कढी. तुम्ही कढी बनवता पण ती बऱ्याच वेळेस फाटते. जर तुम्ही या पद्धतीने बनवली ना तर ती अजिबात फाटणार नाही आणि दाटसर राहील. रात्रभर जरी राहिली तरी पण ती दाटसरच राहील. त्यासाठी काय करायचं, खलबत्त्यात हिरवी मिरची, लसणाच्या पाकळ्या, अद्रकचा तुकडा आणि मोठं मीठ घालून या पद्धतीने खलबत्त्यात बारीक असंच वाटून घ्यायचं. मग एका भांड्यात दही काढून घ्यायचं. त्या दहीमध्ये एक चमचा बेसनाचं पीठ, हिरव्या मिरचीची वाटलेली पेस्ट, चवीनुसार साखर, थोडीशी हळद आणि पाणी घालून रवीच्या साहाय्याने चांगलं घोसळून घ्यायचं. घोसळल्यामुळे काय होतं, पीठ, हिरवी मिरची, साखर, हळद हे सर्व व्यवस्थित एकत्र मिक्स होऊ शकतं. तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे का, कढीला जास्त तेल झाल्यावर सुद्धा कढी खायला चांगली लागत नाही. मग नेहमीच कढीला फोडणीसाठी थोडंसंच तेल घालायचं आणि तेल गरम झालं की त्यात मोहरी, जिरे, कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर तेलात तडकून घ्यायची आणि हे तेल पण जास्त कडकडीत गरम करायचं नाही. कढीपत्ता वगैरे तडकला की त्यात रवीने घोसळलेलं दही घालायचं आणि ही सर्व प्रोसेस आता कमी गॅसवरच करायची. याला हलकीशी उकळी आली की त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. मग बघू शकताय तयार झाली ही आपली आंबटगोड अशी भारतीय पदार्थ, सर्वांनाच अतिशय प्रिय असलेला तो म्हणजे कढी. तुम्ही आता नक्कीच या पद्धतीने बनवा आणि अजिबात फाटणार नाही याची गॅरंटी मी देते. कशी झाली आहे ती कमेंट करून नक्कीच सांगा.